नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच सिंगल आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी बॅग, जी मोठ्या साईजमध्ये पण आहे आणि तुम्ही 2-3 दिवसासाठी प्रवासी बॅग म्हणून पण हिचा वापर करू शकता, शोल्डरला पण कॅरी करू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीची आहे, अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. याला कुठलाही साईड पॅटर्न म्हणा किंवा बॉटमच्या साईडने वेगळा कपडा जोडण्याची गरज नाही. जे काय असेल ते फक्त आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे सर्वात खाली अस्तर टाकून घेतलेलं आहे, वरती गोणी ठेवून घेतलेली आहे. आता गोणीचं माप सांगते किती घेतलेलं आहे ते. तर बघा गोणीची लांबी घेतलेली आहे आपण 32 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 22 इंच. तर इथे एकच सिंगल पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. बघा 22 इंच याची रुंदी आहे आणि वरतून तुम्ही मेन फॅब्रिक कोणताही घेऊ शकता, जो तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तो. मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे अस्तरसाठी पण आणि मेन फॅब्रिक म्हणून पण. आता यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तुम्ही आडवे उभे मारले तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. तर हा पीस खूप मोठा आहे आणि तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकू नये म्हणून आपण इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करायला सोपं जाईल. आणि गोणीपेक्षा वाढवच आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यावरती क्विल्ट करताना सोपं जावं यासाठी. तर बघा खूप मोठा फॅब्रिक आहे, तर मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी तिरप्या तिरप्या टिपा मारत आहे, तुम्ही आडवे उभे पण मारू शकता. आणि 5 नंबरची शिलाई मी इथे देऊन घेत आहे. आणि दोन क्विल्टिंगमध्ये साधारणतः 2 इंच 1.5 इंच अंतर ठेवलं तुम्ही तरी पण चालेल, किंवा जवळजवळ दाट मारलं तरी चालेल, तुमच्या मनाने. बघा एकाच डायरेक्शनने आपण ही जी क्विल्टिंग आहे ना ती करून घेत आहोत. आणि क्विल्टिंग करताना लक्षात ठेवा, टाचणी लावूनच घ्या अगोदर, म्हणजे तो कपडा आहे तो इकडे तिकडे सरकत नाही, कारण की तीन तीन फॅब्रिक असते, अस्तर, गोणी, मेन फॅब्रिक, त्यामुळे टाचणी लावल्यामुळे ते अगदी इझिली क्विल्ट करता येतं. आणि दोन्ही हात अशा पद्धतीनेच ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित जो कपडा आहे तो गोणी आहे ती सरळ राहते, स्ट्रेट राहते, कुठेही गोळ्या वगैरे होत नाही किंवा चुनी वगैरे पडत नाही. आणि थोडीफार जरी चुनी पडली अस्तरच्या साईडने तरी काही फरक पडत नाही, कारण की आपण अस्तरचा कपडा त्यासाठीच थोडासा वाढव घेत असतो, म्हणजे क्विल्टिंग करताना चुनी पडते किंवा घोळ वगैरे येतो तर ते फॅब्रिक कमी पडू नये त्यासाठी. कारण की मला तुमच्या कमेंट येतात की क्विल्टिंग करताना आमचा खालचा कपडा म्हणा अस्तरचा गोळा होतो, त्यामुळे म्हटलं चला यामध्ये तुम्हाला क्विल्टिंग कशी करायची ते पण क्लिअर होऊन जाईल. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपण काढून घेत आहोत या पद्धतीने. आणि त्यानंतर आपली पूर्ण तिरप्या तिरप्या टिपा मारून झाल्याच्या नंतर मग गोणीपेक्षा जेवढा वाढव फॅब्रिक घेतलेला आहे ना आपण, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर लास्टपर्यंत मी टिपा मारून घेते अशा तिरप्या तिरप्या, आणि त्यानंतर गोणीपेक्षा वाढवचा जो फॅब्रिक आहे ना तो पण कट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला कटिंग करून झाल्याच्या नंतर. ठीक आहे, अशा प्रकारे.
आतल्या साईडने पण बघा. आता एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते मी कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे आपण हा पार्ट आणि एक्स्ट्राचा गोणीपेक्षा जेवढं फॅब्रिक होतं ते पण मी कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर लांबीनुसार आपल्याला हा जो कपडा आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे बघा. आणि जिकडनं ओपन साईड आहे ना तिकडनं आपण टाचणी लावून घेऊया, कारण की आपल्याला इकडनं मार्किंग करून घ्यायची, तर हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी इथे दोन्ही कडेला जिकडनं ओपन पार्ट आहे तिकडनं टाचणी लावून घेतली. ठीक आहे, अशा पद्धतीने आता कडेपासून बघा इकडनं आपल्याला 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे या पद्धतीने. इकडच्या साईडने पण 2 इंच आणि हा पॉईंट आपल्याला अशी पद्धतीने तिरपी लाईन आहे ना इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि जो कमी भाग येणार आहे ना तो आपली वरची साईड असणार आहे आणि जो मोठा भाग राहणार आहे ती आपली बॉटमची साईड असणार आहे. आता बघा जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. हे माप मी किती टाकले ते इथे पण तुम्हाला लिहून दाखवलं, प्लस वाईसवर देऊन पण सांगतच आहे. तर अशा पद्धतीने आपण हा दोन्हीकडेने 2-2 इंच कपडा कट केल्याच्या नंतर पुन्हा आपण ह्या ज्या टाचण्या आहेत त्या जो ओपन पार्ट होता ना तिकडनं टाकून घेऊ आणि जिकडनं आता फोल्ड भाग आहे ना तिकडनं आपल्याला 2.5 बाय 2.5 इंचाचा चौकोन आहे इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने पण 2.5 इंच आणि कडेपासून पण 2.5 इंच इथे पण मी लिहून दाखवलं आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला मापं दिलेलीच आहेत. आणि जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आपल्याला फक्त एवढाच एक सिंगल कपडा लागणार आहे, याच्यापेक्षा वेगळ्या कपड्याची आपल्याला काही गरज नाही. आणि बघा कटिंग केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे. बघा ओपन केल्याच्या नंतर आतील साईडने या पद्धतीने. आता बेल्टसाठी आपण कटिंग करूया.
त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे अशा पद्धतीची गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. याची रुंदी 1 इंच आहे आणि लांबी घेतलेली आहे मी 23 इंच. बघा 23 इंच याची लांबी आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा साडीचा म्हणा किंवा ब्लाऊज पीसचा कोणताही कपडा घेतला तुम्ही तरी तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे दोनही बेल्ट स्टिच करून घ्यायचे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे बघा दोन्ही साईडने, आणि सारखे आहेत की नाही ते तुम्ही अशा पद्धतीने चेक पण करून बघायचे. ठीक आहे, तर या पद्धतीने बरोबर सारखे आहेत. आता यानंतर बघा जिकडनं आपली 18 इंच रुंदी राहिलेली आहे बघा आता ही कट करून, तर ह्या साईडने आपल्याला हे जे बेल्ट आहे ते लावून घ्यायचे. बघा 18 इंच रुंदी राहिलेली आहे, तर कडेपासून 5.5 इंचावरती आपण मार्क करून घेऊया.
तर इकडच्या साईडने पण आपण कडेपासून 5.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि याच्या पुढेच आपल्याला बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. बेल्टला मी अगोदर टाचणी लावून घेत आहे म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जावं यासाठी. दुसऱ्या साईडने पण बघा जिकडनं आपली छोटी बाजू आहे ना तिकडनं कडेपासून 5.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे दोन्ही कडेने. आणि जसं तिकडनं बेल्टला आपण अगोदर टाचणी लावली सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण अगोदर आपण
टाचणी लावून घेऊया बेल्टला. आणि हे दोनही बेल्ट बरोबर आहेत की नाही ते अशा पद्धतीने चेक करून बघायचे. मागे पुढे असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. आता बेल्ट कसे स्टिच करायचे ते पण दाखवते. बघा या पद्धतीने जशी टाचणी लावली तसे स्टिच केले आणि नंतर टाचणी काढून टाकली. दुसरा पण बेल्ट आपण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे 18 इंचाची झीप घ्यायची आहे, म्हणजे 18पेक्षा थोडीशी वाढव घेतलेली आहे मी. कशासाठी वाढव घेतलेली आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि याच्यामध्ये मी रनर पण अगोदरच वळून घेतले आणि वाढव झीप घेतलेली आहे बघा मी इकडनं थोडीशी, ती कशासाठी ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. आता या झीपवरती पण आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि झीपवरती दाबटीप देताना आपल्या बेल्टवरती पण दाबटीप येणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि बेल्ट मजबूत राहण्यासाठी मी इथे बेल्टवरती खूप साऱ्या दाट टिपा देऊन घेतलेल्या आहे. म्हणजे लॉकची टिपा जसं आपण मशीन मागे पुढे करून देतो ना, त्या टिपा मी बेल्टवरती खूप जास्तीच्या दिलेल्या आहेत, कारण की बेल्ट आपला मजबूत राहावा, टिकावा यासाठी.
तर बघा अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता झीपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला दुसऱ्या साईडने या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने पकडायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे.
तर एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे डायरेक्टली शिलाई मशीनवरती पण स्टिच करून दाखवते आणि अगोदर समजावून पण व्यवस्थित सांगते, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये.
तर बघा इकडच्या साईडने पण झीपच्या दुसऱ्या साईडने पण आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता हे जे रनर आहेत ना ते आपल्याला बरोबर जिकडनं आपण वाढव झीप ठेवलेली आहे ना ह्या कडेला ओढून घ्यायचे आहे, तर ते बाहेर जाऊ नये यासाठी मी इथे टाचणी लावून घेते अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि हे जे रनर आहे ते आपल्याला या पद्धतीने इकडे ओढून घ्यायचे आहे बघा.
तर यासाठीच आपण जी एक्स्ट्राची झीप होती ना ती वाढव घेतली होती, म्हणजे आपल्याला रनर जे आहेत ना ते पूर्णपणे बाहेर काढून परत वाहू लागू नये यासाठी.
बघा कडेपर्यंत हे दोन्ही रनर आपण ओढून घेतलेले आहे. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे रनर बाहेर काढण्याची पण गरज नाही आपल्याला, टाचणी लावून घेतली. आता हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने आणि बेल्ट पण वरती येणार आहे आपले दाबटीप देताना.
तर ज्या ताईंना रनर वावायला अवघड वाटतं ना त्यांनी ही ट्रिक नक्की फॉलो करू शकता, म्हणजे तुमचे रनर पुन्हा पुन्हा आपल्याला वावावं लागत नाही. आणि या पद्धतीने तुम्ही जर झीप वाढव घेतली तर तिला टाचणी लावून तुम्ही रनर मागे ओढून अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेऊ शकता झीपच्या दुसऱ्या पार्टवरती पण. आणि इकडनं पण मी बेल्टवरती बघा किती जास्तीच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे, म्हणजे मजबूत राहावा बेल्ट पण यासाठी.
तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, इकडच्या झीपवरती पण आणि आतील साईडने पण बघा अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता यानंतर पुन्हा आपल्याला हे बेल्ट आतमध्ये लोटून घ्यायचे आणि हे जे रनर आपण मागे ओढले होते ते आपल्याला आता पुढे ओढून घ्यायचे आहे या पद्धतीने.
आणि बघा परत आपण हे जे रनर आहेत ना ते मध्ये लोटून देऊया आणि म्हणजे आपल्याला कडेकडेने टीप मारताना ते शिलाईमध्ये येऊ नये यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही झीप आहे ती क्लोज करून घेतलेली आहे. एका साईडने ओपनच राहते, एका साईडने क्लोज होते. आता बघा झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर आपण ही एक्स्ट्राची झीप आहे ना ती कट करून घेऊया जेव्हा आपण कडेचा पार्ट स्टिच करू ना त्यावेळेस. आणि नंतर आपल्याला याच्यावरती म्हणजे डबल टिप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा एका साईडने स्टिच केलं, दुसऱ्या साईडने पण मी या कडेचा भाग आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने आपण या दोन्ही कडेकडेने अगोदर स्टिच करून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला थोडंफार मागे पुढे पार्ट वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला कट करून घेऊ शकता या पद्धतीने. आणि या कडेवरती पुन्हा आपल्याला डबल डबल टिप आपण देऊन घ्यायचे आहे इथे पण. आणि हा जो बॉटमचा बेस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हा बॉटमचा बेस पण स्टिच करून घेते आणि कडेने पण डबल टिप देऊन घेते आणि मग दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा ह्या दोन्ही कडेकडेने मी इथे पुन्हा डबल डबल टिप मारून घेतलेली आहे आणि बॉटमच्या बेसला पण आपण इथे खूप साऱ्या अशा दाट टिप आपण देऊन घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्राचा थोडाफार पार्ट होता तो पण मी कट करून घेतलेला आहे. आता ही झीप ओपन करून आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा खूप मोठ्या साईजमध्ये ही बॅग तयार होते. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये पण नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आपली आजची आयडिया, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि प्लस त्याला रिप्लाय पण करत असते. तुमचे काही क्वेश्चन असतील तर त्याला पण ॲन्सर करत असते. तर लाईक करत चला, कमेंट करत चला आणि तुमचं मत पण मला नक्की सांगत जा. तर बघा अशा पद्धतीने खूप मोठा स्पेस आहे आतमध्ये, अगदी मोठ्या साईजची बॅग आहे ती आपली बनवून तयार झालेली आहे या पद्धतीने. आता इथं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते पण एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी आहे 16.5 इंच, उंची सांगते, उंची आहे 13 इंच आणि बॉटमचा बेस बघा 5 इंचाचा बॉटम आहे. तर बघा फक्त एका सिंगल कापडापासून किती मोठ्या साईजमधली आपण ही जी purse आहे ती बनवलेली आहे आणि अगदी युनिक टिप्स आणि ट्रिक्स सोबत मी तुमच्या शेअर केली आहे. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा स्पेस आहे आणि वयस्कर महिलांना पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही गावाला वगैरे जाण्यासाठी पण तुमचे 2-3 दिवसाचे कपडे आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये ही झालेली आहे. तर आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा आतल्या साईडने खूप खूप मोठा स्पेस आहे. तर चला मी तुम्हाला ही शोल्डरला पण कॅरी करून दाखवते. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.